हनुमंत पवार वसाचा पट्टा घालण्यासाठी सज्ज झाला केतकी निमगावच्या मैदानात.
चला स्वप्नील स्वप्नील शिट्टी मारते माईक. हा गणेश शेठ शेळके
बोराटे साहेब यांच्याकडून माऊलीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. भले भले सायकल गुरु.
तमाम
एक एक मिनिट आता, एक मिनिट फक्त. आज बापू बसून घ्या, सगळे बसा, गर्दी कमी करा, कुस्ती बघा.
कुस्ती कुस्ती.
अत्यंत चांगली कुस्ती आहे, लहान गटातील महान कुस्ती, ज्यांनी अनेक मैदानाला पराक्रम केला, कीर्तिमानी केली आणि हे केतकी निमगावचं मैदान अनेक वेळेला गाजवला असा संभा खाडे लढतोय. कब्जा घेतलेला आहे संभान हुज्जत बक्षीचा. हम भी कुछ कम नहीं, मेरा पंजा लड़ा के देखो तेरा दम नहीं, असा म्हणायला लागलेला आहे हुज्जत बक्षी. खोमण्या वस्ताचा पट्टा एक कळसला सरावला येतो. प्रसिद्ध टेलर फिरोज बक्षीचा चिरंजीव दत्ता पांढरे, महादेव पांढरे, भावाभावाची जोडी उपस्थित झालेली आहे. आपलं हार्दिक स्वागत आहे. आत या.
गणेश शेळके यांनी कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचंय.
एक एक गोरख भोंग केतकी निमगाव आणि विरुद्ध सार्थक डाळे शेटफळगडे अशी कुस्ती लागला.
हा ही कुस्ती गणेश शेळके यांच्या हस्ते लागते.
गणेशजी शेळके साहेब आत यावं.
चला गणेश शेळके चला मैदानात. गोरख भोंग भोंग विरुद्ध सार्थक डोंबाळे ही कुस्ती गणेश शेळके यांच्या हस्ते लागते. दरम्यानच्या काळामध्ये नेचर डिलाइट डेअरीचे संचालक सुनील देसाई, संतोष कदम आणि केशवनाना हेगडे यांचं आगमन झालेलं आहे.
दुहेरी
मैदानात या.
पट काढतोय पण तेवढा सावध आहे बक्षी पैलवान. कालच मुलाखत टाकलेली एक आपली कुस्ती युट्यूब चॅनलला कालच मुलाखत टाकलेली आहे संभाची.
चला गणेश शेठ.
या दीड दोन महिन्यात दोन मुलाखती झाल्या. मिलिटरी बॉईजला भरती झाला त्यावेळेला कनेरीच्या मारुतीच्या मंदिरात मुलाखत घेतली आणि
या ठिकाणी ही कुस्ती राष्ट्रवादी शिक्षक सेलचे अध्यक्ष योगेश पैलवान भो योगेश आदलिंग यांच्या हस्ते लागूया. चला चला सर, चला लवकर.
दत्ता पांढरे, महादेवजी पांढरे आत येता येत आहेत. कुस्ती बघा, कुस्ती लावण्यासाठी पाहुणे आखाड्यावर आलेले आहेत. देवीदास आदलिंग पैलवान पंत आहेत कुस्तीला. पैलवान योगेश भो आदलिंग, योगेशजी आदलिंग आखाड्यावरती आलेले.
दरम्यानच्या काळामध्ये कुस्ती मैदानासाठी आगमन होत आहे. निमगाव केतकी ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि सुवर्णयुग पसंतीचे चेअरमन
हो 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 हो.
दशरथ तात्या डोंगरे यांचं आगमन होत आहे.
कब्जा मजबूत केलेला आहे संभानं. अकोले नावाचं छोटस गाव भिगवण जवळ इंदापूर तालुक्यात, पुणे जिल्ह्यातला सुपुत्र. आणि वा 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 हुज्जत कसा निघतोय बघा, निघण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण संभानं हाताची पकड घेतलेली आहे.
चांगली योगेश आदलिंग सर पाच वर्षानं उचलणार नाही तुम्हाला.
हो, अहो योग ह्या अजून व्यायाम करतात म्हणून तर आता उचलण्यात आलं. तर पैलवान केतकी गाव पैलवानाचं गाव सगळ्या महाराष्ट्राला नव्हे तर हिंदुस्थानाला माहिती आहे. बडकर असं बोला, हर्षद चोरमले इंदापूर मार्कडा काढा आणि वीर आसबे काराकोले अण्णा गायकवाड असाचा पट्टा.
हा ही कुस्ती लागते हिंदी अध्यापक संघाचे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सुधाकर बोंग सर. चला चला सचिन वस्ताद ही कुस्ती.
आणि किस्स्याला लांबवतोय, किस्सा मारतोय संभा. वा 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 वा, पोकळ किस्सा, नौंदर काढून किस्सा जरा.
चला सुधाकर बोंग.
एका पेंटरचा पोरगा, टाळ्या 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 टाळ्या, गरीबाचा पोरगा.